घ्यायचे अठ्ठेचाळीसला मागू राहिले, पंचावन्नला घ्यायचे उघड.
मागितले मागितले ना असं काही.
काय सांगता याची किंमत?
याचे सांगायला पंचेचाळीस हजार.
पण मोठ्या मापाचे बैल आहे मित्रांनो आणि माप पण सारखं आहे. एक एक्कावन्न सांगताय. नमस्कार मंडळी, मी Piyush Gadekar स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचा बैलपोळ्याच्या नंतरचा पहिलाच बाजार आहे मित्रांनो. आणि मी तुम्हाला आजच्या बाजारात एकदम khillar आणि मोठ्या मापाच्या बैलजोडा दाखवणार आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे सबस्क्राईब करा. धन्यवाद. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगता शेठ जोडची किंमत?
जोडची किंमत सांगायला एक एक्कावन्न आहे.
एक एक्कावन्न सांगायला.
तीन टन चार टनापर्यंत बैलांनी टायर केलेलं आहे मागच्या वर्षी.
टायराला टायरा गाडीचे बैल आहे का?
हा, टायर गाडीचे बैल आहे. गरीब आहे एकदम गरीब आहे, दोन्ही खांद्याला क्लिअर चालू आहे.
तुकडीचे बैल आहे मित्रांनो. दोन्ही खांद्याला क्लिअर. आणा मारायची गॅरंटी राहील ना?
सगळी गॅरंटी रे, नाना मारायची झोपायची सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी. व्यवहारात होतील ना कमी जास्त?
हो, करू ना.
वडाभर थोडे.
एक एक्कावन्न सांगायला आहे.
मोठ्या मापाचे बैल आहे मित्रांनो आणि माप पण सारखं आहे. एक एक्कावन्न सांगताय.
एकदम गॅरंटेड, कसे झोपा काही टेन्शन नाही.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ त्रेपन्न सोळा अकरा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ त्रेपन्न सोळा अकरा. कोणाला जर जोड पाहिजे असेल मोठ्या मापाचा khillar तर नक्की संपर्क करा. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
राजुरा.
राजुराचे शेतकरी ना?
शेतकरी.
काय सांगता जोडची किंमत?
सांगायला नव्वद हजार.
नव्वद हजार. दाताला कसा आहे जोड?
दाताला एक चार आहे, एक सहा आहे.
चार कोणता आहे? ह्यो चार आहे का?
हा, ह्यो चार आहे, ह्यो सहा आहे.
ह्यो चार आहे मित्रांनो आणि तो सहा आहे. कामात कसे आहे?
कामाला दोन्ही खांदी आहे.
दोन्ही खांदी,
काम करूनच यायले ती.
संपूर्ण कामाची गॅरंटी. बघू शकता मित्रांनो, सगळ्या कामाची गॅरंटी आहे. शेतकऱ्याचा बैल जोड आहे. चार दात आणि सहा दात आहे. वडा बरं. पहा, मस्त जोड आहे मित्रांनो. किंमत काय म्हणले सांगायची?
सांगायला नव्वद हजार.
नव्वद हजार.
हा, व्यवहारात कमी जादा होईल.
होईल ना?
चॅनल मार्फत आलेत का अजून कमी.
व्यवहारात कमी जास्त होणार आहे मित्रांनो, बघू शकता. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
रमेश गोपीनाथ खंडागळे, नव्याण्णव बावीस चोपन्न एक्केचाळीस सत्तर.
कोणाला पाहिजे असेल जोड तर नक्की संपर्क करा.
नमस्कार.
किती बैल आणलेले आज?
तीन आहे.
तीन आहे का?
हा.
शेतकरी ना आपण?
हो.
शेतकरी आहे मित्रांनो, बघू शकता. या जोडचे काय सांगता?
हे साठ हजार सांग.
साठ हजार.
सहा सात ते.
सहा सहा दात. कामात कसे?
एकदम ओके, दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी चालू. दोन्ही खांदी एकदम मित्रांनो, कामाची गॅरंटी आहे.
फुल गॅरंटी.
मारीत बिरीत नाही ना?
काहीच नाही, गरीब आहे.
एकदम गरीब.
हो.
साठ हजार सांगायचे.
सांगायचे, यावर कमी जास्त होईल.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार आहे मित्रांनो. बाकी जोड बघू शकता तुम्ही. शेतकरी आहे, शेतकऱ्याचा बैल जोड आहे, कामाची गॅरंटी आहे. व्यवहारात होतील म्हणले ना? व्यवहारात कमी जास्त होणार आहे मित्रांनो. आणि त्या सिंगल बैलाचे काय सांगता?
ते तीस हजार सांगायला.
याचे तीस सांगायला.
हा.
ह्यो कसा दाताला? कडदात.
हा.
कडदातावर आहे मित्रांनो. तीस हजार सांगायची किंमत आहे याची.
यावर कमी जास्त होईल.
हां, व्यवहारात कमी जास्त होणार आहे याच्या पण.
यावर कमी जास्त होईल.
याला जोड नाही का?
नाही, सिंगल.
घरचाच आहे का?
हा.
तिन्ही घरचेच आहे का?
हो.
तिन्ही घरचेच आहे मित्रांनो यांचे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हबीब शाह मस्की.
मस्की.
हां.
हां.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठावीस पंच्याण्णव झिरो चार.
कोणाला जर जोड आणि हा सिंगल बैल पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. शेतकरी. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगता हो जोडची किंमत?
जोडीची किंमत सांगतो एकाहत्तर हजार रुपये.
एकाहत्तर.
हा.
जोड दाताला कसा आहे?
चार चार दाते.
चार चार. कामात?
सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला.
हा.
कुठले आपण?
मालगाव.
मालगावचे. व्यापारी ना?
हा.
व्यापारी मित्रांनो, मालगावचे. एकाहत्तर हजार सांगायची किंमत आहे. व्यवहारात होतील ना कमी जास्त?
होईल ना कमी जास्त मग.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
पंच्याहत्तर सतरा चौऱ्याण्णव छत्तीस वीस.
बघू शकता मित्रांनो जोड.
नाही तर दहा जण सांगते बैल कोणाचा आहे बरं का. गणेश शेळक्यात ते बैल तुम्ही मागच्या हप्त्यात पाहिलं होतं.
मी तुम्हाला म्हणू शकत नाही ना असं कुठं.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगता शेठ जोडचा किंमत?
सांगायला का एक अकरा आहे जोडी.
एक अकरा. दाताला कसा आहे? कडदात?
करतात आवाज.
कामाची पक्के?
पुरी गॅरंटी.
ए, देतो का?
द्या हो, महेश भाऊ द्या ना, जाऊ
इकडे याच्यात शेठ मागू राहिले.
मग
दे द्या जाऊन.
अरे आपण एक
बरं काय काय नेमकं काय इथं द्यायची म्हणून?
अरे तू इथेच बैल पाहिलं हो, दटा होईल.
सांगाडू नका हो.
अरे हो.
काही सांगाडू नका.
तापड आहे मित्रांनो बैल, लय तापड आहे बैल.
लय तापड.
कुठले व्यापारी ते?
भाऊ एका चाळीस
चाळीस गावचे.
काहीतरी द्यायचे म्हणा, इथं द्यायचे म्हणा.
म्हणजे आडगेल सारखं करू राहिला बा तू एखादी.
विकणार नाही कमी. तुला माहिती शब्दाने मागं घेत
तिथून थोडी बाहेर बोला.
शब्दाने मागे घेत नाही.
हे पहा मित्रांनो, ही जोड आहे कडदातावर.
चालू या हम गिराईक चालू आहे.
एक अकरा सांगायचे, बाकी व्यवहार चालू आहे इकडं.
आता पहा भविष्य परत माणसं बोलायचं नाही विषय घ्या. द्यायचे का? इकडे भोनगा नाही पैशाचा.
अरे पैशाचे म्हणजे म्हणून नाही, रुपये नाही दिले तरी चालेल, नुसते बैल घेऊन जा.
देना देना, अरे व्यापाऱ्याचं घेणं आहे, खर्च आहे त्यांना.
खर्च आहे पण पहिलं लय क्वालिटी.
टोकन शनिवारला खर्च वाहतो.
रोहित भाऊ नमस्कार.
नमस्कार शेठ.
किती वासरं आणलेले शेट आज?
आज एकच आणले.
काय सांगता याची किंमत?
याचे सांगायला पंचवीस हजार.
पंचेचाळीस सांगायला. कशाला चालू आहे का हो?
नाही धरेल.
टांग्या चालू आहे, टांग्याला.
नेमकं चालू आहे का नाही?
टांग्या चालू आहे.
चालू नाही का? चालू नाही मित्रांनो. आदत आहे ना?
आदती हो.
आदत वासरू आहे मित्रांनो, एकदम गरम वासरू आहे. पंचेचाळीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. फायनल किती होईल व्हायचे?
फायनल फायनल सांगितले, कमी आलं समोर आलं कमी जादा होऊन जाईल.
समोर आल्यावर कमी जास्त होईल का? वडा भर त्याला. बघू शकता मित्रांनो, वासरू एकदम देखणं वासरू आहे. पंचेचाळीस सांगायची किंमत आहे. रोहित भाऊचा वासरू आहे. भाऊ आपला मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकवीस चौऱ्याऐंशी साठ बासष्ट
अठ्ठ्याऐंशी. हा, त्यांचा घ्या.
नव्वद एकवीस चौऱ्याऐंशी साठ बासष्ट.
साठ बासष्ट.
आपल्यातला फरक यावर करला.
दाजी द्या नका हे दाजी म्हणले ना द्या लावा शिवा. अरे शिवा शिवा अरे सक
फक्त घेऊन जा, सकाळी सकाळी घेऊन जा फक्त. खरेदी असली आपण देऊन टाकतो.
हे पोळ्यासाठी शोकासाठी आणले.
अरे द्या द्या शोक झाला आपला
नाही
घ्यायला नाही,
द्या
नाही,
घ्यायला नाही आपल्याला ते.
द्यायला पाहिजे होते. काय म्हणा दाजीला आता.
हे लय गरीब आहे. हा
सगळे युट्यूब मध्ये.
सगळे येते आपल्या व्हिडिओमध्ये.
हा
दादा कोणी
मुद्दल जरी घातली तरी आपण लावून तरी मुद्दल घातली तरी नाही बिगर राहते तुम्ही.
हॅलो
हा आजाद बच्चे
आत्ता चालू.
बुजार बाजार नाही, शांत एकदम मार्का आणले काम नाही.
तिकडे गुजार नाही आहे आबा.
हा
हा गुजार नाही ते.
माणसात लढाई द्यायला मार.
मागितले भाऊ,
बोला हो, बोला ना.
बोला
मागितले ना दादा.
कितीला मागितले?
सांगितलं ना दादा.
त्यांना साठ हजार सांगितले, आम्ही दोन कमी पन्नासला मागितले.
हां, दोन कमी पन्नासला.
आणि भाऊ पंचावन्न उघड घ्यायचे, झाकून लपून नाही. युट्यूब वर पाठव वगैरे पंचावन्नच घ्यायचे.
मागितले
अठ्ठेचाळीसला मागू राहिले, पंचावन्नला घ्यायचे उघड.
मागितले ना असं काही नाही.
थोड्यावर व्यवहार होतील.
हा, थोड्यावर उघड समजा हात घालून नाही कोणाला नोट दाखवायची.
आदत बच्चे भाऊ दोन्ही,
जो मर्द असेल तो येईन आणि पैसे देईन. चल जाऊ.
काय म्हणा मागितलं असं नेमकी सांगा.
नाही, पंचावन्न.
गाडा दाजी मोकळे वा.
हा? अरे कोणी घ्या, तसं काही नाही, दाखवून लपून युट्यूबवर उघड करून टाकले बरे. हा डबा कोणाला नाही.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
या जोडचे काय सांगता शेठ?
त्यांचे सांगायला एकसष्ट हजार.
एकसष्ट हजार. जोड दाताला कसा आहे?
चार सात दोन दात.
चार कोणता आहे? पलीकडला आहे का?
हे चार आहे, हा दोन.
पलीकडला चार आहे मित्रांनो, हा दोन दात आहे. कामात कसे हो?
टांग्याला गाडी चालू आहे.
गाडीला आणि टांग्याला चालू आहे का?
हो.
गाडीला टांग्याला चालू आहे मित्रांनो. किंमत काय बोलली? एकसष्ट का?
एकसष्ट हजार सांगायचे.
एकसष्ट सांगायची. व्यवहारात होतीन का कमी जास्त?
हो, व्यवहार बसला कमी जास्त होतो.
व्यवहारात होतीन मित्रांनो कमी जास्त. वाडाभर थोडे. वासर आहे पहा मित्रांनो, दोन आणि चार आहे. शेट कुठले आपण?
मालगाव.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
नव्वद एकवीस चौऱ्याऐंशी साठ बासष्ट.